नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 4 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील, दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर खुर्ची 3 नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर ग्लास जग सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 4 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 24 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय किशोर चौधरी सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता शिलाई मशीनसाठी राहील.
अमृता अंकुश झाडे, ग्राहक क्रमांक 57073, राहणार राजूर, शिलाई मशीनचे विजेते. दुसरा विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. श्रेयश लांबट, ग्राहक क्रमांक 56440, राहणार दांडगाव, 4 बाय 6 बेडचे विजेते. तिसरा विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. छकुली पत्रू चौधरी, ग्राहक क्रमांक 55694, राहणार डोंगला, 3 बाय 6 बेडचे विजेते. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. निशा गोलेवार, ग्राहक क्रमांक 56228, राहणार बिरसा मुंडा, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. जय पराग एलके, ग्राहक क्रमांक 55999, राहणार यवतमाळ, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. नीता दीपक चौधरी, ग्राहक क्रमांक 57090, राहणार मारेगाव, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. महादेव मडावी, ग्राहक क्रमांक 57549, राहणार लाखापूर, रोलिंग चेअरचे विजेते. आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. जयश्री अमोल झाडे, ग्राहक क्रमांक 56903, राहणार टेमुर्डा, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नवव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पल्लवी हनुमान कामटकर, ग्राहक क्रमांक 56509, राहणार मांगली, स्टडी टेबलचे पहिले विजेते. मंजुषा गोरवार, ग्राहक क्रमांक 55540, राहणार सायखेडा, स्टडी टेबलचे दुसरे विजेते. 10व्या क्रमांकावर खुर्ची तीन नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील. रोहिणी पाटील, ग्राहक क्रमांक 57949, राहणार माढेळी, खुर्ची तीन नगचे पहिले विजेते. लता पेंदोर, ग्राहक क्रमांक 57551, राहणार लाखापूर, खुर्ची तीन नगचे दुसरे विजेते. 11व्या क्रमांकावर ग्लास जग सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
पूर्वा रमेश बोबडे, ग्राहक क्रमांक 56606, राहणार गोरज, ग्लास जग सेटचे पहिले विजेते. नामदेव हुलके, ग्राहक क्रमांक 56992, राहणार टेंबा, ग्लास जग सेटचे दुसरे विजेते. 12व्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सुहास कडवे, ग्राहक क्रमांक 57333, राहणार वेगाव, क्रॉकरी सेटचे पहिले विजेते. शालू सिडाम, ग्राहक क्रमांक 57407, राहणार आसेगाव, क्रॉकरी सेटचे दुसरे विजेते. मृणाली उदे, ग्राहक क्रमांक 55524, राहणार मुर्दुनी, क्रॉकरी सेटचे तिसरे विजेते. संध्या वेदिका तोडासे, ग्राहक क्रमांक 56940, राहणार गोंडबुरांडा, क्रॉकरी सेटचे चौथे विजेते. नामदेव मेश्राम, ग्राहक क्रमांक 58676, राहणार पारडी, क्रॉकरी सेटचे पाचवे विजेते.
13व्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी पाच ग्राहक विजेते होतील. बालवन मेश्राम, ग्राहक क्रमांक 57391, राहणार चंद्रपूर, ब्लँकेटचे पहिले विजेते. अमोल हस्ते, ग्राहक क्रमांक 55761, राहणार शास्त्रीनगर, ब्लँकेटचे दुसरे विजेते. ऋतुजा ढंगे, ग्राहक क्रमांक 58087, राहणार राळेगाव, ब्लँकेटचे तिसरे विजेते. कुणाल धुडे, ग्राहक क्रमांक 57482, राहणार धुमका, ब्लँकेटचे चौथे विजेते. सिद्धार्थ विनोद नैताम, ग्राहक क्रमांक 58477, राहणार कोरंबी मारेगाव, ब्लँकेटचे पाचवे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 4 जुलै 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील 12व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 24 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.